फौजदार चावडी पोलिसांनी केलेल्या एका कामगिरीत चेन स्नॅचिंग तसंच जबरी चोरी करणाऱ्या परराज्यातील टोळीच्या मुसक्या आवळण्यात आल्या.
याबाबत हकीकत अशी, रुपाली संतोष अहिरसंग, राहणार डांगेनगर, बाळे, सोलापूर या दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास त्यांच्या ॲक्टिवा स्कूटीवरून मुलीसह बाळ्याकडं जात असताना लोखंडी पादचारी पुलाच्या पुढे मडकी वस्ती इथं आल्या असता पाठीमागून आलेल्या दुचाकीवरील दोन अनोळखी इस्मांपैकी मागे बसलेल्या इस्मानं त्यांच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र जबरीनं हिसकावून चोरी केली होती. या संदर्भात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करत असताना यापूर्वी घडलेल्या अशाच प्रकारच्या गुन्ह्यातील आरोपी आणि या गुन्ह्यातील आरोपी एकच असल्याचं निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं सतत चार दिवस तांत्रिक तपास आणि C C T V footage तपासून या सर्व गुन्ह्यातील पाच आरोपी हे बीड जिल्ह्यातील असल्याचं आढळून आलं. या पाचही आरोपींची इत्यंभूत माहिती काढण्यात आली. त्या आधारे पाचपैकी तीन आरोपींना शिताफीनं सापळा रचून पकडण्यात आलं. त्यांच्याकडून पाच गुन्ह्यातील जबरी चोरी केलेली सर्व मालमत्ता म्हणजेच साडेसात तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली एक मोटारसायकल आणि तीन मोबाईल हस्तगत करण्यात आले. आरोपींची नावं याप्रमाणे: राहुल राजाराम गायकवाड, वय वीस, राहणार दगडी शहाजहानपूर, पांगरी रोड, बीड. प्रकाश गंगाधर धोत्रे, वय चोवीस, अंबादास उर्फ अमोल अंकुश गायकवाड, वय एकवीस, सागर नवनाथ जाधव, वय एकवीस, विकास रमेश जाधव, वय बावीस, सर्व राहणार दगडी शहाजहानपूर, पांगरी रोड, बीड. यापैकी राहुल गायकवाड, प्रकाश धोत्रे, अंबादास गायकवाड या तिघांना अटक करण्यात आली असून सागर जाधव आणि विकास जाधव हे फरार आहेत.
महिनाभरात अ, सोलापूर कमिशनरेटमध्ये साधारण पाच चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. यामध्ये प्रामुख्याने दोन फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एक जेल रोड, एक सदर बाजार आणि एक विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झालेली होती. या सगळ्या एकाच गँगनी केल्या असल्याचे तपासामध्ये लिंक्स जुळल्या गेल्या आणि फौजदार चावडीच्या गुन्हे शोध पथकाने अ, याचा शोध घेत असताना यामध्ये एक बीडची टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि यांना शिताफीने या टीमने अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून पाचही गुन्ह्यातला एकूण पाच लाख शहाण्णव हजाराचा मुद्देमाल, चेन स्नॅचिंगमधला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, Police head constable Pravin Chunge, police head constable Basavaraj Parit, police Naik Shivanand Bhimde, police Naik Ayyaj Bagalkote, police constable Vinod Bhatkar, police constable Krishna Badure, police constable Vinod Kumar Pujari, police constable Amol Kharatmal, police constable Dnyaneshwar Gaikwad, police constable Shashikant Darade, police constable Arjun Gaikwad, police constable Tausif Shaikh, police constable Atish Patil, police constable Ajay Chavan, police constable Sachin Lavate, police constable Sudhakar Mane, police constable Suraj Solvankar यांनी बजावली.